नमस्कार, Knowledge Basket India मध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मी इथं सर्जिकल गर्भाशयाच्या सफाईविषयी बोलणार नाही आहे, तर गर्भाशयाची अशी सफाई जेणेकरून तुमचं गर्भाशय घरच्या घरीच तुम्ही कसं बळकट करू शकाल, मजबूत करू शकाल. गर्भाशयात काही इन्फ्लमेशन, सूज आली असेल तर ती कशी कमी होईल, गर्भाशयाचं काही इन्फेक्शन आत झालेलं असेल, फायब्रॉइड असतील किंवा कुठलाही आजार गर्भाशयाचा असेल तर तो निघून जावा किंवा गर्भधारण आपल्याला सोपं सुकर व्हावं, आपल्याला लवकरात लवकर बाळ राहावं म्हणून गर्भाशयाची मजबूती आपण कशी वाढवणार, कसं आपण गर्भाशय शुद्ध ठेवणार याविषयी आज आपण इथं बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर घरच्या घरी काय केल्याने आपण गर्भाशयाची देखील छान काळजी घेऊ शकतो आणि आपलं गर्भाशय मजबूत बळकट होऊ शकतं, साफ राहू शकतं, याविषयी आज आपण बोलणार आहोत. ही गोष्ट तुम्ही केली तर तुमचं लिव्हर डिटॉक्स देखील होणार आहे, अँटीऑक्सिडंट्स भरपूर मिळणार आहेत आणि बरीचशी शरीरातली सूज देखील कमी होणार आहे. मैत्रिणींनो, अतिशय सोपी, अमेझिंग आणि खूप छानशी आयडिया आहे, सोपी ट्रिक आहे. अगदी तुम्हाला काहीच करायचं नाही आहे, घरातच उपलब्ध असलेल्या फक्त 3 गोष्टी वापरून आपल्याला ही गोष्ट तयार करायची आहे आणि या गोष्टीचं सेवन करून तुम्ही अगदी 5-7 दिवसातच हा फरक तुम्हाला दिसून येईल. तुमचं गर्भाशय शुद्ध झालंय हे तुम्हाला जाणवेल आणि याचा फरक नक्की दिसतो. आशा करते माझ्या सगळ्या मैत्रिणी खूप मजेत आहेत, सकारात्मक आहेत, हॅप्पी आहेत. आणि हो, सकारात्मक राहणं प्रेग्नन्सी जर्नीमध्ये किंवा तुमच्या फर्टिलिटी जर्नीमध्ये खूप इम्पॉर्टंट आहे, कारण तुम्ही सकारात्मक राहिलात तर हॅप्पी हॉर्मोन्स शरीरामध्ये रिलीज होतात आणि हे हॅप्पी हॉर्मोन्स रिलीज झाल्यानंतर तुमचं शरीर हे कुठल्याही गोष्टीला पॉझिटिव्हली म्हणजेच सकारात्मकदृष्ट्या रिस्पॉन्ड करतं. म्हणून हॅप्पी राहणं, आनंदी राहणं तितकंच महत्त्वाचं आहे जे तुम्ही राहतच असाल. आज मी तुमच्याशी एका छानशा ड्रिंकची रेसिपी शेअर करणार आहे आणि हे जे ड्रिंक आहे ना मैत्रिणींनो, हे कुणीही पिऊ शकतं, कधीही पिऊ शकतं आणि या ड्रिंकची रेसिपी बनवायची पद्धत ही अतिशय सोपी आहे आणि घरगुती अगदी मसाल्याच्या डब्यातच हे सगळे पदार्थ तुम्हाला मिळतात. 3 सोपे पदार्थ आहेत, हे उपलब्ध असतात, पण हे अगदी मॅजिकली जादुई तुमच्या शरीरावर काम करतात आणि याचे रिझल्ट नक्की मिळतात. तसेच हे बनवण्यासाठी कुठलेही एक्स्ट्रा एफर्ट्स घेण्याची गरज नाही किंवा कुठलंही एक्स्ट्रा साहित्य किंवा पद्धत देखील अगदी अवघड नाही आहे, खूप साधी सोपी पद्धत आहे. ही आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि याने तुमचं गर्भाशय नक्की क्लीन्स होईल याची मला खात्री आहे. आता आपण बघूया गर्भाशयाच्या कुठल्या प्रॉब्लेम्सवर, कुठल्या इश्यूजवर हे ड्रिंक छान मॅजिकली काम करेल. जर गर्भाशयामध्ये ADENOMAYOSISचा प्रॉब्लेम होत असेल, टिश्यूजची ग्रोथ एक्स्ट्रा होत असेल, गर्भाशयाची साईज वाढलेली असेल, गर्भाशयामध्ये इन्फ्लमेशन आलेलं असेल, सूज आलेली असेल, Endometriosis सारखे प्रॉब्लेम्स तुम्हाला असतील, PCOD, PCOS, thyroid मध्ये कधीकधी सकाळी उठल्या उठल्या खूप जडजड वाटतं, अंगामध्ये इन्फ्लमेशन आहे असं वाटतं, हे प्रॉब्लेम्स असतील किंवा तुम्हाला पिरियडचा फ्लो व्यवस्थित नसेल, अगदी कमी असेल, खूप जास्त असेल किंवा राहून राहून होत असेल, कुठलंही इन्फेक्शन तुमच्या वजायनामध्ये, युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन असेल किंवा uterus मध्ये कुठल्या FIBROIDS च्या गाठी असतील, हे सगळे प्रॉब्लेम्स हे मॅजिकल ड्रिंक कमी करण्यासाठी, हे प्रॉब्लेम्स कमी करण्यासाठी किंबहुना सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला नक्की मदत करणार आहे. तर आता हे ड्रिंक घ्यायचं कधी? हे ड्रिंक खरं तर तुम्हाला दररोज घेतलं तरी देखील चालणार आहे. मी स्वतः हे ड्रिंक दररोज घेते, नक्की घेते, न टाळता घेते आणि याचे खूप सारे फायदे, अगदी हॉर्मोनल इम्बॅलन्स देखील याने कमी होतो. तो कसा होतो हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता हे तुम्ही दररोज घेऊ शकता, पिरियडच्या आधी घेऊ शकता, पिरियडच्या नंतर घेऊ शकता आणि एकदा तुम्ही सुरुवात केली की सलग तुम्हाला 5 ते 7 दिवस तरी हे ड्रिंक घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही गॅप घेऊ शकता. जर तुम्ही प्रेग्नन्सी प्लान करत असाल आणि तुम्हाला वाटतंय की Ovulation आणि इम्प्लांटेशन डेजचा हा पिरियड आहे किंवा या महिन्यात फेअर चान्सेस आहे, तुम्ही प्रेग्नंट राहणार आहात, तुम्ही ट्राय केलं असेल तर थोड्या काळासाठी तुम्ही हे ड्रिंक थांबवू शकता, म्हणजे हे ड्रिंक सेवन नाही केलं तरी चालेल. परंतु तुम्ही प्री प्रेग्नन्सी फेजमध्ये असाल, प्लॅनिंग फेजमध्ये असाल आणि तुम्हाला गर्भाशय क्लीन्स करायचं आहे, बॉडी डिटॉक्स करायची आहे, लिव्हर डिटॉक्स करायचं आहे, पूर्ण सिस्टम बाळासाठी तुम्हाला प्रिपेअर करायची, तर हे ड्रिंक तुम्ही आत्तापासूनच चालू करू शकता आणि 5-7 दिवसांच्या रेग्युलर सेवनाने त्याचा प्रभाव तुमच्या शरीरावर दिसू लागेल. सर्वात आधी तुम्हाला असा ग्लास घ्यायचा आहे ज्याच्यामध्ये 250 ml पाणी इझिली मावू शकेल आणि या ग्लासामध्ये तुम्हाला एक पाव चमचा हळद घालायची आहे. आंबे हळद असेल तर वेल अँड गुड, कारण आंबे हळदीमध्ये मेडिसिनल प्रॉपर्टी जास्त आहे. किंवा घरामध्ये कुठलीही शुद्ध हळद असेल तर ती तुम्ही वापरू शकता. अगदी ऑर्गॅनिक हळद जरी तुम्ही ऑर्डर केली किंवा ऑर्गॅनिक हळद बाजारातून आणली तरी देखील चांगलं, कारण शुद्धता जिथे असते ना तिथे इफेक्ट, प्रभाव लवकर दिसून येतो आणि याचे परिणाम देखील तुम्हाला चांगले असतात. त्यामुळे कधीही ज्या वेळेला आपण मेडिसिन म्हणून कुठली गोष्ट यूज करतो त्यावेळेला शुद्धता लक्षात घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता तुम्हाला ही पाव चमचा हळद ह्या ग्लासामध्ये टाकायची आहे आणि गरम पाणी घ्यायचं आहे. आता गरम पाणी हे इतकंही गरम नसावं की तुम्हाला तोंडाला भाजेल किंवा पिताना प्रॉब्लेम होईल, आणि इतकंही कोमट किंवा थंड नसावं, त्यामुळे कोमटच्या थोडंसं वर असं गरम पाणी घ्यायचं आहे आणि ही पाव चमचा हळद तुम्हाला ग्लासमध्ये टाकायची आहे, त्याच्यावर तुम्हाला हे कोमट पाणी टाकायचं आहे. आता तुम्हाला याच्यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस पिळायचा आहे, छान स्टर करायचं आहे, हलवायचं आहे आणि हेच पाणी तुम्ही सिप सिप करून पिऊ शकता किंवा हे पाणी पिण्याची अजून एक पद्धत मी तुम्हाला सांगते. तर हे झालं आपलं मॅजिकल ड्रिंक. आता तुम्ही म्हणाल हे ड्रिंक तर अगदीच साधं आहे, यानं काय होणार आहे, पण याच्यामध्ये ज्या गोष्टी आहेत आणि ज्यावेळी म्हणजे सकाळी आपण उपाशी पोटी हे पिणार आहोत तेव्हा त्याचा इफेक्ट खूप जास्त असणार आहे, कारण याच्यामध्ये हळद आहे आणि लिंबू आहे. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी असतं, तर हे व्हिटॅमिन सी देखील तुम्हाला सकाळी सकाळी मिळणार आहे. तसंच तुम्हाला अँटीऑक्सिडंट्स देखील इथं मिळणार आहेत, ज्याच्यामुळे तुमचं लिव्हर, कारण तुम्ही सकाळी उपाशी पोटी पिताय म्हणून तुमचं लिव्हर देखील इथं डिटॉक्स व्हायला मदत होणार आहे. लिव्हरची शुद्धी देखील कालांतराने होणार आहे. आता ज्या वेळेला आपलं लिव्हर शुद्ध होतं त्यावेळेला आपली संपूर्ण बॉडी, मुख्यतः डायजेस्टिव्ह सिस्टम छान वर्क करायला लागते आणि ज्या ज्या ग्रंथींमधून जिथून जिथून संप्रेरकं स्त्रवली जातात त्या हॉर्मोन्सचं सिक्रिशन देखील छान होतं, योग्य प्रमाणात होतं, ज्याच्यामुळे हॉर्मोनल इम्बॅलन्स इनडायरेक्टली रेक्टिफाय व्हायला, करेक्ट व्हायला मदत होते. म्हणूनच लिव्हर साफ असणं, आपली बॉडी डिटॉक्स असणं हे हॉर्मोनल बॅलन्ससाठी आपल्याला इन टर्न इथे मदत करणार आहे. आणि खूप कमी जणांना माहिती आहे की हळदीमध्ये लोह देखील आहे आणि हळद ही अँटी इन्फ्लमेटरी म्हणून काम करते. तसंच हळदीमुळे कुठलंही इन्फेक्शन देखील बरं होतं. म्हणूनच अँटी इन्फ्लमेटरी असल्यामुळे, मेडिसिनल हा गुणधर्म तिच्यामध्ये असल्यामुळे शरीरामध्ये कुठलंही इन्फ्लमेशन कमी करायला हळद तुम्हाला मदत करणार आहे. तसेच हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म देखील आहेत. म्हणूनच कुठलंही इन्फेक्शन, वजायनल इन्फेक्शन किंवा आतमध्ये कुठलंही इन्फेक्शन असेल तर हळद तुम्हाला इथं मदत करणार आहे. सकाळी सकाळी तुम्ही हे प्यायलात तर तुमच्या ऑर्गन्सवर हे डायरेक्टली काम करणार आहे. तसेच हळद तुमची इम्युनिटी वाढवायला तुम्हाला मदत करणार आहे आणि तुमची जी चयापचय क्रिया आहे म्हणजे मेटाबॉलिझम जे आहे ते सुधारायला, ते बूस्ट करायला देखील हळद तुम्हाला इथं मदत करणार आहे. मैत्रिणींनो, लिंबामध्ये सायट्रिक ॲसिड असतं. सायट्रिक ॲसिड अगदी डिरेक्टली आपल्या दातांवर याचा मारा झाला तर दात इनॅमल डॅमेज होऊ शकतं. हे जे ड्रिंक आहे हे आपण दररोज घेणार आहोत, म्हणून जर शक्य असेल तर तुम्ही इथे स्ट्रॉचा वापर करू शकता आणि डिरेक्टली हे ड्रिंक तुम्ही पिऊ शकता, जेणेकरून तुमचे दात डॅमेज होणार नाही. आणि हो, हे प्यायल्यानंतर, याचं सेवन केल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय, तुमचा एक्सपिरियन्स काय आहे हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. आजसाठी इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. Stay healthy, stay happy. Thank you.